आणि या साहित्य संमेलनाला उपस्थित मराठी भाषेवर प्रेम करणारे, मराठी भाषेचा अभिमान बाळगणारे सर्व रसिक, लाडक्या बहिणी आहेत, लाडके भाऊ आहेत, लाडके ज्येष्ठ आहेत. खरं म्हणजे अजितदादा मगाशी म्हणाले ते क्लोज कॅमेरा लावतात आणि आपलं चेहऱ्यावर ते समोर बसलेले तिकडे खांडेकर साहेब, म्हणजे ते नाही ते. आणि मगाशी अजितदादा म्हणाले हलक्यात घेऊ नका, ते अडीच वर्षापूर्वीचं आहे. सेल्फीची एक गंमत सांगितली मगाशी आपण. खरंच लोकांना काय सेल्फी ठीक आहे, आता काही गोष्टी आपल्याला कराव्या लागतात लोकांचं मन राखण्यासाठी. आता मी जिकडे जातो तिकडे सगळे सेल्फीचा आग्रह धरतात. आता मी सगळ्यांना सांगतो, सर्वसामान्यांचा मुख्यमंत्री होतो मी, कॉमन मॅन होतो. आता सेल्फी नाही दिला तर भाव खातो म्हणून म्हणून ते सगळ्यात जास्त सेल्फी देणारा आणि सगळ्यात जास्त सह्या करणारा मुख्यमंत्री म्हणून माझी कारकीर्द झाली अडीच वर्ष. शेवटी आपली जबाबदारी आहे ती पार पाडली पाहिजे. आपल्या एका सहीने कुणाचा जीव वाचत असेल, कुणाचं काम होत असेल तर आपल्याला ते केलंच पाहिजे. खरं म्हणजे दिल्लीमध्ये हे मराठी साहित्य संमेलन होतंय अठ्ठ्याण्णव, अडीच हजार वर्षाचा इतिहास असलेल्या, पन्नासपेक्षा जास्त बोलीभाषा असलेल्या आणि जो जे वांचील तो ते लाहो अशी विश्वव्यापी भूमिका घेणाऱ्या माझ्या माय मराठीला मी सर्वप्रथम नमन करतो, वंदन करतो. आणि दिल्लीचे तख्त राखतो महाराष्ट्र माझा, महाराष्ट्राचे गीताचे बोल आपण महाराष्ट्रात सतत ऐकत असतो, पण याच वेळी ओळी इथं दिल्लीत म्हणताना छाती अभिमानाने फुलून येते. हा महाराष्ट्र आहे आपला, या मराठी माणसाचं प्रेम आहे. आणि म्हणून या तालकटोरा स्टेडियमचा इतिहास मगाशी कोणी सांगितला, या जागी सतराशे सदोतीस साली मराठ्यांची छावणी उभी राहिली. मराठेशाहीने दिल्लीचं तख्त राखलं होतं आणि राणोजी शिंदे, महादजी शिंदे, मल्हारराव होळकर या महापराक्रमी मराठ्यांनी आपल्या तलवारीच्या बळावर दिल्लीचं तख्त राखलं होतं. आज पुन्हा एकदा.